मला असं वाटतं ही खरंच स्वप्नपूर्तीची एक मोमेंट आहे माझ्यासाठी. त्यांनी मला जेव्हा सांगितलं की तू एक शो करतेस अशोक सराफांबरोबर, बास मी तेव्हा नंब झाले होते. फॅमिली ड्रामा नसून मावशी आणि आजोबा ह्यांच्यामधली एक टशन आहे आणि त्यात नातवंडांचं काय होतं अशी एक वेगळी.
नमस्कार, KalaKattaमध्ये मी भावना शिंदे तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. Colors Marathi वाहिनीवर आजपासून आपल्याला नवी मालिका भेटीला आली आहे Ashok Mama आणि माझ्यासोबत आहे आपल्या सगळ्यांची लाडकी रसिका, जिला तुम्ही फिरतीचा वणवा उरी पेटलामधून खूप प्रेम दिलंय. ती नवी भूमिका आपल्या भेटीला घेऊन आली आहे. खूप खूप स्वागत आहे. कशी आहेस
Thank you so much. मी खूप छान आहे.
आणि किती एक्सायटेड आहेस?
खूप जास्त एक्सायटेड आहे. आत्ताच पहिला एपिसोड बघितला आणि मी खरं तर आधी बघितला नव्हता, मला प्रेक्षकांसोबतच बघायचा होता. सो खूपच जास्त एक्सायटेड आहे.
आणि अशोक मामांसोबत जी पहिली भेट होती, सोशल मीडियावरती फोटो टाकला होतास आणि म्हणाली होतीस की अ, तुमच्या त्या मालिकेचा एपिसोड अशोक मामांसोबत तुम्ही बघितला होता. आज अशोक मामा या मालिकेचा एपिसोड पुन्हा त्यांच्यासोबत बघितला, कसं वाटतंय तुला?
मला असं वाटतं ही खरंच स्वप्नपूर्तीची एक मोमेंट आहे माझ्यासाठी, कारण का तेव्हा जेव्हा मी पहिल्यांदा भेटले होते तेव्हा मला ॲब्सोल्युटली माहिती नव्हतं की मी भविष्यामध्ये त्यांच्यासोबत काम करणार आहे, पण कुठेतरी ती इच्छा व्यक्त केली होती आणि आज मी परत आमच्याच मालिकेचा एपिसोड बघते ज्यात तेही आहेत. सो ही खूप मोठी गोष्ट आहे.
पण कशी आली रसिका ही मालिका तुझ्याकडे आणि काय होतं साधारण ती?
मला असं वाटतं की आधीची जी मी भूमिका केली होती त्याला अर्थातच प्रेक्षकांनी भरभरून प्रतिसाद दिला होता आणि त्याचंच फळ म्हणजे मला ही मालिका मिळाली असं मला वाटतं. कारण का ती मालिका संपल्यानंतरच मला केदार शिंदे सर त्यांनी सांगितलं होतं की तुझ्यासाठी एक पात्र आहे आणि त्यांनी मला जेव्हा सांगितलं की तू एक शो करतेस अशोक सराफांबरोबर, बास मी तेव्हा नंब झाले होते एक दोन मिनटं, की सगळे मला ते फ्लॅशबॅक्स जात होते, त्यांची भेट, तेव्हा मी मला वाटलेली इच्छा आणि आजचा दिवस.
पण तेव्हा जेव्हा भेटली होतीस तेव्हा तू एक फॅन म्हणून भेटली होतीस, चाहती म्हणून भेटली होतीस, आता सहकलाकार म्हणून भेटलीस. कसे वाटले अशोक मामा सहकलाकार म्हणून आणि काय अ, अजून शूट झालंय त्यांच्यासोबत? प्रोमो तर शूट झालाच आहे.
हो, थोडंफार शूट झालंय त्यांच्यासोबत आणि पहिले प्रोमोच शूट झाला होता आणि तेव्हा मला दडपण आलं होतं आणि मी त्यांना म्हटलं होतं की तुमच्यासोबत काम करायचं आहे, तुमचे आशीर्वाद असू द्यात माझ्यासोबत. आणि ते खूपच पॉझिटिव्ह आहेत आणि खूप फ्रेंडली आहेत ते सगळ्यांना. ते त्यांच्या त्यांच्या कलाने ते त्यांच्यासोबत वागतात, त्याच्यामुळे I think त्यांच्यामुळेच आम्हाला ऊर्जा मिळते त्यांच्यासोबत काम करण्याची.
आणि त्यांना उलट बोलणारं की असं तुझं पात्र आहे, दडपण येतं का?
येस, तसे सीन्स ॲक्च्युली झाले नाही आहेत, पण डेफिनेटली मला दडपण येईल. पण अर्थात ते सहकलाकार म्हणून सुद्धा अ, इतके अ, सामावून घेणार आहेत सगळ्यांना की तेच दडपण माझं कमी करतील ह्याची खात्री आहे मला.
नक्कीच सर. आता आम्ही पहिला एपिसोड पाहिला आहे, खूप कमाल झालाय. तर पुन्हा येऊ सेटवरती गप्पा मारायला. प्रेक्षकांना काय सांगशील तू तुझ्या जाता जाता?
येस, प्रेक्षकांना हेच सांगेन की एक नवी कोरी मालिका आणि वेगळी कथा तुमच्या भेटीला येते जी तुम्ही आधी कधीच कुठल्या मालिकेत बघितली नसेल आणि टिपिकल फॅमिली ड्रामा नसून मावशी आणि आजोबा ह्यांच्यामधली एक टशन आहे आणि त्यात नातवंडांचं काय होतं अशी एक वेगळीच कथा आहे. ती तुम्हाला बघायला खूप मजा येणार आहे. त्याच्यामुळे नक्की बघा आणि या अ, पात्रावर, माझ्या नवीन पात्रावर सुद्धा तेवढंच प्रेम करा.
Thank you so much आणि खूप खूप शुभेच्छा.
Thank you, thank you so much.